डहाणू तालुक्यातील दाभाडी ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाच्या इमारतीचं लोकार्पण. डहाणू तालुक्यातील दाभाडी ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाच्या इमारतीचे लोकार्पण डहाणू आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या हस्ते संपन्न झाले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून माजी बांधकाम सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट काशीनाथ दादा चौधरी, डहाणू सभापती प्रवीण गवळी आदी जण उपस्थित होते. तसेच दाभाडी सरपंच पार्वती पिलेना, सायवन सरपंच विष्णू बोरसा, किनवली सरपंच शेलू दुमाडा, दाभाडी उपसरपंच शैलेश कुवरा, ग्रामविकास अधिकारी शाखा अभियंता PH Phulewar, Vikas Kanoja, Mohan Chaudhari, Ranjesh Nadge, police Patil Ramu Pilena, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई डेटलाईन 24साठी प्रकाश महाला, डहाणू. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.